नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
सर्वोच्च न्यायालयामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी असणाऱ्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये सुनावणी झाली आणि त्यामध्ये पूर्वी ज्याप्रमाणे सत्तावीस टक्के आरक्षण होतं त्याच सत्तावीस टक्के आरक्षण ठेवून <clears throat> न निवडणुका चार आठवड्यामध्ये अधिसूचना जाहीर करायची आणि चार महिन्यामध्ये प्रक्रिया पूर्ण करण्याची असे आदेश दिलेले आहेत. परंतु मूळ वस्तुस्थिती यामध्ये अशी आहे की दोन हजार बावीसमध्ये हा मनाई आदेश दिला गेला आणि तो मनाई आदेश दिला गेल्यानंतर जवळजवळ दोन अडीच वर्षे ही निवडणूक प्रक्रिया लांबलेली आहे. यापूर्वी जिल्हा परिषदेची गटगण रचना, नगरपालिकेची वार्ड रचना, महानगरपालिकेची वार्ड रचना करण्यात आली, परंतु त्यामध्ये अनेक ठिकाणी स्थानिक बदल झालेले आहेत. मी राज्य निवडणूक आयोगाला याबद्दल निवेदन दिलेलं होतं. आपल्या SANGLI जिल्ह्यातील ATPADI नगरपंचायत झाली आणि त्यामुळं SANGLI जिल्ह्याच्या लोकसंख्येमध्ये, ग्रामीण लोकसंख्येमध्ये बदल झाला, त्यामुळं जिल्हा परिषदेच्या गटगण रचनेबद्दल आपली भूमिका काय, त्यावेळी त्यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयाचा जैशी ते परिस्थिती ठेवण्याचा आदेश असल्यामुळं आता आम्ही काय त्यावर बोलू शकत नाही. परंतु आता सर्वोच्च न्यायालयानं जैशी ते परिस्थितीचा जो आदेश होता तो उठवलेला आहे. त्यामुळं आता निवडणूक घेण्याची प्रक्रिया सुरू करण्याची अडचण राहिलेली नाही सुरू करण्यामध्ये आणि त्या पद्धतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये आम्ही माहिती मागितलेली आहे तर नवी मुंबई महापालिकेमध्ये जवळजवळ ठाणे जिल्ह्यातले चौदा गावांचा नव्यानं समावेश झालेला आहे. पुणे महापालिकेतला फुरसुंगी आणि देवाची उरळी ही दोन गावं बाहेर काढून त्याची एक वेगळी नगरपालिका केलेली आहे. त्याचप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये हिवरखेडा, धाराशिव जिल्ह्यामध्ये लोहारा, जालना जिल्ह्यामध्ये तीर्थपुरी, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बैशीनगर, नागपूरमध्ये तर जवळजवळ सात नगरपालिका नगरपंचायती तयार करण्यात आलेल्या आहेत. धुळ्यामध्ये पिंपळनेर, नाशिकमध्ये ओझर, पुण्यामध्ये मंचर आणि पुन्हा उरळी देवाची अशा दोन नगरपालिका नव्यानं करण्यात आलेल्या आहेत नगरपंचायती.
SANGLI मध्ये ATPADI, सोलापूरमध्ये अकलूज, अनगर, म्हाळुंग, श्रीपूर, नातेपुते आणि वैराग आणि नाशिकमध्ये पुन्हा पिंपळगाव बसवंत. तर ह्या नगरपालिका नगरपंचायती स्थापन झाल्यामुळं ग्रामीण लोकसंख्येमध्ये बदल झाला आहे. आता जिल्हा परिषदेची गटगण रचना ठरवत असताना सर्वात कमी लोकसंख्येच्या जिल्ह्याला पन्नास जागा आणि सर्वात जास्त लोकसंख्या असलेल्या जिल्ह्याला जास्तीत जास्त पंच्याहत्तर. महाविकास आघाडीच्या शासनानं ती मर्यादा पंचावन्न आणि पंच्याऐंशी केलेली होती. त्याबद्दल नव्या सरकारची भूमिका अजूनही स्पष्ट होणार आहे. आणि आता हा जो लोकसंख्या ग्रामीण लोकसंख्येमध्ये जो बदल झालेला आहे त्यामुळं सर्व जिल्ह्याची गट आणि गणांची संख्या नव्यानं निश्चित करायची आहे. मी निवडणूक आयुक्तांना त्या पद्धतीचं निवेदन पाठवलेलं आहे, निवडणुकी मागणी केलेली आहे की नव्यानं जे बदल झालेले आहेत त्या बदलानुसार, म्हणजे उदाहरणार्थ आपल्या ATPADI लोकसंख्या कमी झाली त्यानुसार नव्यानं गटगण रचनेचे संख्या निश्चित करा, त्याप्रमाणे रचना करा आणि मग आरक्षण काढून निवडणूक घ्यावी अशी मागणी निवडणूक आयोगावर केलेली आहे. मला खात्री आहे की निश्चितपणानं या कायदेशीर ज्या गोष्टी आहेत याचा विचार राज्य निवडणूक आयोग करून त्या पद्धतीनं नव्यानं गटगण रचना आणि आरक्षण काढून निवडणुका होतील.